नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण ऐकतोय जान्हवी भाग सात. मागच्या भागात आपण बघितले जान्हवी आणि मोहनचे लग्न थाटात पार पडले होते. जान्हवीच्या नावासमोर आता जान्हवी मोहन देशमुख हे नाव लागलेले होते. तर आता बघूया पुढे. जान्हवी, चहा झाला का? सुलभाताई तिला आवाज देत होत्या. हो आई, आले घेऊन लगेच. जान्हवी चहा घेऊन बैठक खोलीत आली. सर्वांना चहा दिला. नवी नवरी फार सुंदर दिसत होती. छानशी आकाशी रंगाची साडी तिच्या अंगावर अजूनच शोभून दिसत होती. त्यात नववधूचे अंगावरील दागिने. मोहनची नजर तिच्यावरून हटता हटेना. अगं, तुझ्या सासऱ्यांना सकाळी उठल्या उठल्या चहा दिला नाही की घर डोक्यावर घेतात, सुलभाताई माहिती देत म्हणाल्या. हो आई, मी उद्यापासून बाबांना लवकर देईल चहा करून, जान्हवी म्हणाली. तसं काही नाही ग बाळा, खोटं बोलतेही. तुझं आवरलं की दिला तरी चालेल, मोहनचे बाबा म्हणाले. आता मीच खोटं बोलते तर? बघ रे मोहन, काय बोलतात तुझे बाबा. सुनबाईसमोर माझी चुगली करतेस का गं? चुगली म्हणतात का याला? तिला माहीत नको का घरातल्या माणसांच्या आवडीनिवडी? सुलभाताई रागाने त्यांच्याकडे बघत म्हणाले. होईल ग हळूहळू सवय, की आल्या आल्याच सांगणार आहे सर्व. त्यांना काळजी वाटत होती आपल्या सुनेची. हो ना, मी कुठे सर्वांच्या आवडीनिवडीची लिस्ट करून दिली तिच्याकडे. पण महत्त्वाच्या आहेत त्या गोष्टी तर सांगायलाच हव्यात, मोहनची आई म्हणाली. त्यापेक्षा तूच करत जा ना सकाळी चहा, तिला जरा आवरायला वेळ लागतो ना, मोहनचे बाबा त्याच्याकडे बघत म्हणाले. नाही, मी आता रिटायरमेंट घेते. जान्हवीच बघणार आता सर्व. मी स्वयंपाकघरात नाही जाणार. आई, रिटायरमेंट म्हणतात म्हणायचं आहे का तुला? नितीन म्हणाला. हो, तेच ते. समजलं ना तुला, मग हसतोस कशाला? सुलभाताई त्याच्याकडे रागाने बघत होत्या, तर नितीन मात्र हसत होता. अगं नाही जमत इंग्रजीमध्ये बोलायला तर मराठीत बोल ना, मी सेवानिवृत्ती घेते म्हणून. नितीनचा स्वभाव चांगलाच मिश्किल होता. कळलं ना तुला, बस झालं. थोडं इकडे तिकडे झालं तर काही बिघडत नाही, सुलभाताई रागाने त्याच्याकडे बघत म्हणाल्या. हो ग, ठीक आहे, पण सगळा भार तिच्यावर टाकू नकोस, लहान आहे पोर अजून, बाबा काळजीने म्हणाले. हो, मी पण लहानच होते लग्न होऊन आले तेव्हा, सांभाळलंच ना सर्व, सुलभाताई आपल्याच तुऱ्यात म्हणाल्या. तो काळ वेगळा होता सुलभा, आता वेगळा आहे. बाकी कामात करेन ना मी मदत, पण आता स्वयंपाकघर नको. एवढे वर्ष सर्वांच्या आवडीनिवडीचे करून थकले बघा मी. आता मला जरा विश्रांती हवी, सुलभाताई म्हणाले. करेन हो बाबा मी, तुम्ही नका काळजी करू, जान्हवी त्या दोघांच्या मध्ये पडत म्हणाली. वहिनी, त्यांना तुमची नाही स्वतःची काळजी आहे. त्यांना आईच्या हातचं जेवण आवडतं ना म्हणून. तशी आमची आई आहेच सुगरण. नितीनचं बोलणं गरजेचं होतंच. काय रे, काहीही काय बोलतोस का? बाबा म्हणाले.
काहीही म्हणजे आई सुगरण नाही असं म्हणायचं आहे का तुम्हाला? नितीन त्यांच्याकडे रोखून बघत विचारत होता. ती आहे रे, छानच बनवते स्वयंपाक, अगदी उत्तम गृहिणी आहे, बाबा म्हणाले. तर काय, मला स्वतःची काळजी आहे हे म्हणालास ना तू? गंमत करतोय हो बाबा, तुम्हाला माहीत नाही का तो कसा आहे? तुम्ही पण उगेच कुठे त्याच्या नादी लागता, मोहन म्हणाला. तुला जायचं नाही का का नितीनला कॉलेजला? जा आवर की. हो मातोश्री, जशी आपली आज्ञा, नितीन त्यांच्यासमोर झुकत म्हणाला. माझं पण ऑफिस आहे आजपासून. जान्हवी, माझा टिफिन तयार ठेव, मोहन म्हणाला. का रे, सुट्ट्या संपल्या पण तुझ्या इतक्यात? बाबाने विचारले. हो बाबा, दहा दिवसांची घेतली होती रजा, लग्नाच्या पाच दिवस आधीच घेतली ना, मोहन म्हणाला. अरे पण जेमतेम तीन दिवस झाले लग्नाला, आता कुठे घरातली पाहुणे गेलेत, आणखी थोडे दिवस वाढतील तर बघ ना, सुलभाताई म्हणाल्या. नाही ग, अशा मधूनच नाही वाढवतायत सुट्ट्या, आणि त्यात आपलंच नुकसान जास्त असतं, मोहन म्हणाला. त्याला तरी कुठे जान्हवीला सोडून जायची इच्छा होती. जरा कुठे बाहेर पण गेला नाहीत दोघं, सुलभाताई म्हणाल्या. जाऊ ग नंतर, वेळ मिळा मिळाला की मी जाईन तिला घेऊन, मोहन म्हणाला. ठीक आहे, जा आवर तू पण, मी मदत करते जरा जान्हवीला, सुलभाताई कमरेला धरून उठत म्हणाल्या. का गं, रिटायर होणार होतीस ना? बाबा गालत हसत म्हणाले. होणारच आहे, आता तिला कुठे काय ठेवलंय ते सांगायला नको. मोहन आणि बाबा एकमेकांकडे बघून हसत होते. तर असं हे जान्हवीचं सासर. मोहनची आई सुलभाताई, वडील विनायकराव, लहान भाऊ नितीन आणि हे दोघं, असं पाच जणांचं कुटुंब. मोहनची पाठची बहीण रागिनी तीन वर्षापूर्वी विजयसोबत लग्न झालं. तिला तीन वर्षाचा मुलगा आहे अर्णव. आपल्या सासरी सुखात आहे. तिला घरी काही महत्त्वाचं काम असल्यामुळे ती कालच आपल्या सासरी निघून गेली होती. पण येणार आहे हा ती लवकरच परत, तेही बऱ्याचशा सुट्ट्या काढून. कशासाठी ते कळेल लवकरच. नितीन इंजिनिअरिंग करत आहे. मिश्किल स्वभावाचा, सर्वांना हसवत असतो. विनायकराव एम एस सी बीमधून रिटायर झालेले. पेन्शन मिळायची पण फार कमी. इलेक्ट्रिकची काही कामं असली तर करायचे. स्वभावानं तसे शांतच होते, पण सर्व गोष्टी वेळच्या वेळी लागत लागतात. सुलभाताई गृहिणी, स्वभावाने जरा कडक होत्या, पण तितक्याच मायाळू पण. घराचा एकंदरीत सर्व भार मोहनवरच होता. जान्हवी, जा बघ, आवरलं का मोहनचं? हो आई. जान्हवी तिच्या रूममध्ये आली. मोहन तयार होत होता. जान्हवीने रुमाल, सॉक्स सगळं सर्व काढून दिलं. जानू सॉरी, मोहन म्हणाला. कशासाठी?
अगं लग्न झाल्या झाल्या लगेच कामावर, कुठे बाहेर फिरायला पण नाही नेता आले तुला, मोहन स्वतःला अपराधी मानत म्हणाला. जाऊ ना नंतर, त्यात काय एवढं? कालपर्यंत घरी पाहुणेच होते, तुझ्याशी मनमोकळं बोलायला पण मिळालं नाही. फार काम होते गं लग्नाचे आणि मीच मोठा, त्यामुळे आधीच सुट्ट्या घ्यायला लागल्या, मोहन हताशपणे म्हणाला. हं, किती वाजता परत येणार घरी? जान्हवीने विचारले. येईल साडेसहापर्यंत, मोहन म्हणाला. ती ऐकून शांतच बसली. जानू, तू नाराज नाही आहेस ना? मोहनला तिचं शांत असणं म्हणजे नाराजी वाटली असावी. नाही, ऑफिस आहे कळतंय मला. बरं, तू फार काम काढत बसू नको घरातली, आराम कर दुपारी. फार दगदग झाली ना तुला पण, तो तिचा हात हातात घेत म्हणाला. आणि हे काय रुमाल सॉक्स दिलास आणि एक वस्तू राहिली ना, मोहन म्हणाला. काय राहिलं? मला माहीत नाही काय काय लागतं, उद्यापासून बरोबर देत जाईल सर्व. जान्हवी काय विसरलेली ते आठवण्याचा प्रयत्न करत म्हणाली. त्याने जान्हवीला जवळ ओढलं. आता कळलं? जान्हवीने लाजून मान खाली घातली. किती सुंदर दिसतेस गं नव्या नवरीच्या रूपात, मोहन तिच्याकडे एकटक बघत म्हणाला. उशीर होईल तुम्हाला, सोडा ना. त्याच्या अशा अचानक वागण्याने जान्हवी गोंधळली. खरं तर इच्छाच नाही तुला सोडून जायची, पण काय करणार, जावं तर लागणार, तो सिंडेक्टिव्ह व्हॉइसमध्ये म्हणाला. पण जान्हवी लाजून चूर झाली होती. पाहिल कुणी, सोडा आता. सोडतो, पण लक्षात राहील ना उद्यापासून काय काय लागतं? मोहन तिच्या गालावर किस करत म्हणाला. नाही, या बाहेर, मी टिफिन पॅक करून देते तोपर्यंत. त्याचा हात सोडवून जान्हवी लाजून निघून गेली. आई, येतो ग मी, मोहन आईला आवाज देत म्हणाला, पण लक्ष मात्र जान्हवीकडे होतं. हो, लवकर ये, आई म्हणाल्या. जान्हवी बाहेर जाणाऱ्या त्याच्याकडे बघत उभी होती. तिला खरं तर त्याला निरोप देण्यासाठी बाहेर जाण्याची इच्छा होती, पण नवीन नवरी म्हटल्यावर असेच कसे उठून बाहेर जायचे, म्हणून ती घरातच थांबली. पण गाडी अगदी नजरेआड होईपर्यंत ती मोहनकडे बघत होती. चला, पटापटा कामं आवरायला पाहिजे, एकटाच बा एकटक बाहेर बघणाऱ्या जान्हवीकडे बघत सुलभाताई म्हणाल्या. तसंही त्यांनी सगळी कामं तिच्याकडूनच करून घ्यायची होती, तरीही खूप घाई असल्यासारख्या करत होत्या त्या. आई, मी करते, काय करायचं ते सांगा, जान्हवी आपल्या गोड आवाजात विचारत होती. कपडे धुवायचे आहेत, भांडी घासावी लागतील, जेवताना आमटी भात वेळेवर करून घेऊ. सुलभाताईंनी कामाची यादी वाचली. ही एवढी कामं जान्हवीसाठी फार नव्हती. तिच्या काकूकडेही तिला एवढी कामं करावीच लागायची. आई, मी करते सगळं. जमेल का तुला एकटीला, की काही मदत हवी आहे?
नाही, सवय आहे मला, असे म्हणत जान्हवीने खांद्यावरचा पदर नीट सावरला आणि किचनमधल्या भांड्यांचा पसारा आवरू लागली. सुलभाताई तिला मध्ये काही इन्स्ट्रक्शन द्यायचा, जराशी मदत करायची हा, पण ती कामाच्या मानाने अगदीच नगण्य होती. पण तिच्याशी बोलायच्या मात्र अगदी प्रेमाने. कुठलीही गोष्टी अगदी व्यवस्थित प्रेमाने समजून सांगायच्या. बाबाही अगदी आपुलकीने बोलायचे. नितीन आणि मोहन दोघेही बाहेर गेल्यामुळे हे तिघेच घरी. जान्हवीला वाटलं दिवसभर तिला कंटाळा येईल, पण आई बाबा असल्याने तिला छानच वाटत होते. दुपारपर्यंत काम झाले. नंतर थोडा आराम केल्यावर चहा पाण्याची वेळ झाली. नंतर मात्र जान्हवीचे डोळे वाटेकडे लागले. मोहन जरी साडेसहा वाजता येईल म्हणून सांगून गेला तरी तिला वाटत होतं की तो जरा लवकर येईल. नितीन घरी आला तसा घरात उत्साह जाणवत होता. तो सारखाच खोडकरपणा आणि मस्ती करायचा. कधी आईला चिडव तर कधी बाबांना, तर कधी एखादा छानसा जोक जोक सांगून सगळ्यांना हसवायचे. ती मात्र त्याच्याशी संकोचून बोलत होती. मोहन यायच्या आधी स्वयंपाक करून घ्यायचा म्हणून ती स्वयंपाकाला लागली, पण डोळे मात्र आताही वाटेकडेच लागले. त्याच्या गाडीचा आवाज आला तशी तिची धडधड वाढायला लागली. मोहन आत आला तो जान्हवीला शोधतच, पण त्याच्या अपेक्षेप्रमाणे ती किचनमध्येच असणार होती. तो येऊन सोफ्यावर बसला तसे तिने पाण्याचा ग्लास आणून दिला. तिला पाहून त्याची कळी मात्र खुलली. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात.